नमस्कार विद्यार्थी मित्र हो, तर बरेच दिवस झाले आपण मराठी बाराखडी बघितली नाही. चला तर मग बघूयात. आणि नेहमी याचा सराव करताय ना? चला, आज आपण त, थ, द, ध, न याची बाराखडी बघूयात.
त, ता, ती, ती, तू, तू, ते, तै, तो, तौ, तं, ता.
थ, था, थी, थी, थू, थू, थे, थै, थो, थौ, थं, तः.
द, दा, दी, दी, दू, दू, दे, दै, दो, दौ, दं, दः. ध, धा, धी, धी, धू, धू, धे, धै, धो, धौ, धं, दः. न, ना, नी, नी, नू, नू, ने, नै, नो, नौ, नम, नहा.
तर बघितलं का, अशाच पद्धतीचा सराव तुम्ही नेहमी करत राहा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू.